ब्रह्मानंदं परमसुखलं केवलं ज्ञानमूर्ती द्वंद्वातीतं गगनसदृशं तत्त्वमसादिलक्षणम् एकं नित्यविमलवचलं सर्वाधिसाक्षभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुविनस्तन्नमा सद्गुरुविनस्तन्नमा. जय सांब जय नमः पार्वती पते शिव हर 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 महादेव. धन्य गुरुमाय ह्या अभंगाला लाईक, शेअर, कमेंट करा. आवडला तर सबस्क्राईब करा. शिवदासी अभंग आहे, मन्मथ स्वामीच्या वारीसाठी मी टाकत आहे. सगळ्या भक्तांनी आवडीने ऐकावा हे नम्र विनंती. धन्य गुरु माये दाखविली सोये, धन्य गुरु माये दाखविली सोये,
धन्य गुरु माये दाखविली
सोये, धन्य गुरु माये दाखविली, धन्य गुरु माये दाखविली सोये, धन्य गुरु माये दाखविली सोये,
धन्य गुरु माये दाखविली
सोये, धन्य गुरु माये दाखविली सोये. अनाथाची माये कृपावंत, अनाथाची माये कृपावंत, अनाथाची माये कृपावंत, नेत्र माझे जेणे भरिले अंजन, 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 नेत्र माझे जेणे भरिले अंजन. तेने निरंजन सामोरले, तेने निरंजन सामोरले, तेने निरंजन सामोरले, नेत्र माझे जेणे भरिले अंजन, नेत्र माझे जेणे भरिले अंजन, नेत्र माझे जेणे भरिले
अंजन.
नेत्र माझे जेणे
झाले अंजन. नेत्र माझे जेणे झाले अंजन. नेत्र माझे जेणे झाले अंजन.
चित्तांचविले चैतन्य वाढले. चित्तांचविले चैतन्य वाढले. चित्तांचविले चैतन्य वाढले. चित्तांचविले चैतन्य
वाढले.
द्वैताशी धाडिले देशांतरा. द्वैताशी धाडिले देशांतरा. द्वैताशी धाडिले देशांतरा. नेत्र माझे जेणे भरिली अंजन. नेत्र माझे जेणे भरिली अंजन. नेत्र माझे जेणे भरिली अंजन.
नेत्र माझे भरिली अंजन.
नेत्र माझे जेणे
भरली अंजन.
नेत्र
माझे भरली अंजन.
महादेव म्हणे भक्त आणि देव. महादेव म्हणे भक्त आणि देव.
महादेव म्हणे भक्त आणि देव. महादेव म्हणे भक्त आणि देव.
उरला नाही ठाव पाहता तुझा. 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 नेत्र माझे जेणे भरिली अंजन. नेत्र माझे जेणे भरिली अंजन. नेत्र माझे जेणे जेणे भरिले अंजन. नेत्र माझे जेणे
भरिली अंजन. नेत्र माझे भरी भरिली अंजन.
नेत्र माझे जेणे
भरिली अंजन.
तेने निरंजन सामोरले. तेने निरंजन सामोरले. तेने निरंजन सामोरले. तेने निरंजन मोरले, नेत्र माझे जेणे भरिली अंजन, नेत्र माझे जेणे भरिली अंजन, नेत्र माझे जेणे जेणे भरिले अंजन,
नेत्र माझे तेने भरिले अंजन, नेत्र माझे जेणे भरिले अंजन,
नेत्र माझे जेणे भरिले अंजन, भरिले अंजन, भरिले अंजन. धन्य गुरुमाय.
ऐकलंच नाही तर.